आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. जणू काही अपघात होणार नाही याची आईला आधीच हुरहुर लागली आणि तसंच झालं. हेल्मेट घातल्यानं मुलाचा जीव वाचला, पण हेल्मेट न घालणारा त्याचा मित्र कोमात गेला. मन हेलावून टाकणारी ही घटना साताऱ्यातील मोळाचा ओढा परिसरात घडली आहे. सूरज जाधव वयवर्ष 24 आणि पिंटू उर्फ राजेश शिंदे वयवर्ष 24 हे दोघे मित्र. सूरजला मुलाखतीसाठी पुण्यातून कॉल आल्यानं दोघे दुचाकीवरून पुण्याला निघाले. घरातून निघताना हेल्मेट ने असं आईनं सूरजला सांगितलं, पण त्यानं दुर्लक्ष केलं तर तसाच निघून गेला. आईला घरात हेल्मेट दिसल्यानंतर एका हातात फोन आणि दुसऱ्या हातात हेल्मेट घेऊन आई चौथ्या मजल्यावरून मुलाशी फोनवर बोलत पायऱ्या उतरत खाली आली. तू कुठे आहेस? थांब, हेल्मेट घेऊन जा. तू जर हेल्मेट नेलं नाहीस तर तू जिथपर्यंत गेलास तिथपर्यंत मी हेल्मेट घेऊन चालत येते. हे ऐकताच 3 ते 4 किलोमीटर पुढे गेलेला सूरज आईच्या आग्रहामुळं परत आला. काही सांगू नकोस, तू हेल्मेट डोक्यावर घाल आणि जा, पोहोचल्यानंतर फोन कर असं सांगत आईनं मुलाला निरोप दिला. आणि पहा काय आश्चर्य घडलं. 1.5 तासात आईचा फोन खणखणला. तुमच्या मुलाचा अपघात झालाय, दोघांनाही पुण्याला हलवले. ते ऐकून आईच्या पायाखालची जमीन हादरली. शेजाऱ्यांना सोबत घेऊन ती बसनं पुण्याला निघाली. बसमध्ये बसतानाच पुन्हा फोन खणखणला. आई, मी सूरज बोलतोय, आमचा अपघात झालाय, मी ठीक आहे, पण पिंटूला खूप लागलाय, त्याला पुण्याला ॲडमिट करतोय. आई, तू हेल्मेट दिल्यामुळं मला काहीही झालं नाही. त्यानं असं सांगताच आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. आई आणि मुलगा दोघेही धाय मोकलून रडू लागले. महाराष्ट्र शासन, पोलीस प्रशासन नेहमी ओरडून ओरडून सांगत असतं, हेल्मेट वापरा, आपला जीव सुरक्षित ठेवा. मात्र या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो. ही साधी गोष्ट देखील आपण सूचनेप्रमाणे पाळली तर असे दुःखद प्रसंग टळू शकतात. तेव्हा काळजी घ्या आणि सुरक्षित प्रवास करा.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.